सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, गुरुवे गुरुवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो बरा, रुंजोते पुरे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन मारे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा देखा, चरणी जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा, से पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर तुझे उदासी। जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राई होता, धन्य तो पाहुनी साक्षात नरहरी संत जनु हनुमंत, एकली वाणी अनंताची, माय अंबेच्या भक्ताची। आले दुर्मिळ दर्शन कसा हा चमत्कार झाला, जोडतो हात तुझ्या चरणी, माय अंबेच्या भक्ताची, आरती नरहरी संताची, माय अंबेच्या भक्ताची। भुजगेंद्र सदा वसंतं हृदयारविंदे आमि मंदारमाला कुलितालकाय कपालमाला शेखराय लोटांगण वंदीन चरण सोया पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय वासुदेवाय. श्रीराम माधवं गोविंदं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. महाराज की
तरी सर्वांनी इथे थांबून जायचंय. टाळ्या वाजवायचे. तसेच हरिभक्त पारायण विशंभर महाराज यांनी स्टेजवर जायचंय. हरिभक्त पारायण विशंभर महाराज यांनी छानसं लहान लहान चिमुकले भजनी मंडळ खूप आमचे मन पूर्ण वेधून घेतले मुलांनी, चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला.
हो तुझा. हो सोनार सर. हो बोला. अरे बोल ना. हो ना, थांबलोय ना.